MAHARASHTRA NEWS 1, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय MAHARASHTRA NEWS 1 channel. पाहूया आत्ताची महत्त्वाची घडामोड. थोरला दवाखाना गरिबांचे हॉस्पिटल म्हणून छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाची ओळख. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातील रुग्ण येथे उपचारासाठी धाव घेतात. सरकारी हॉस्पिटल म्हणून मोफत उपचाराची सुविधा असल्याने CPR म्हणजे सामान्यांसाठी जणू आधारवडच. सरकारकडून येथे विविध वैद्यकीय सुविधा उपलब्ध केल्या जात आहेत. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे CPR वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज बनावे, रुग्णांना दर्जेदार सेवा मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील आहेत. मात्र दुसरीकडे CPR म्हणजे अधिकारी व कर्मचाऱ्यांना पैसे खाण्याचे जणू कुरण वाटत आहे. वैद्यकीय साहित्य खरेदी, औषध खरेदीतील भ्रष्टाचार ताजा असताना आता त्यामध्ये भर पडली ती वैद्यकीय बिलांच्या मंजुरीतील खाबुगिरीची. धक्कादायक प्रकार म्हणजे वैद्यकीय बिल मंजुरीसाठी CPRमधील वरिष्ठ अधिकारी असणाऱ्या मॅडम आणि सरांना पैसे दिल्याची नोंद डायरीत झाली आहे. नोंदीतील आकडेवारीवर नजर टाकली तर ही रक्कम लाखो रुपयात आहे. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला तो 8 डिसेंबर 2025 रोजी. शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी सहकारी पदाधिकाऱ्यासह CPRमधील दिव्यांग प्रमाणपत्रातील बोगसगिरी आणि वैद्यकीय बिलाच्या मंजुरीतील भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन केले. त्यांनी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये एका रूमची तपासणी केली. या तपासणीत ही डायरी हाती लागली. या डायरीतून कोणत्या अधिकाऱ्याला किती रक्कम दिली, कोणत्या सामाजिक संघटनेने वर कमाई केली व पक्षाच्या कार्यकर्त्यांची नावेही सापडल्याने CPRमधील खाबुगिरीचा भांडाफोड झाला. या डायरीत अधिकाऱ्यांना दिलेल्या रकमेची तारीखनिहाय नोंद आहे. मॅडमना 28 मार्च 2025 ते 18 जुलै 2025 या कालावधीत 6,91,000 रुपये दिल्याची नोंद आहे. तर सरांच्या नावावर 14 ऑगस्ट 2025 ते 27 ऑक्टोबर 2025 या कालावधीत तब्बल 5 लाख रुपये जमा दिसतात. शिवसेना ठाकरे गटाच्या शिष्टमंडळाने या साऱ्या प्रकारावरून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडेकर यांना जाब विचारला. यासंबंधी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिले. वैद्यकीय बिल मंजुरीसाठी टक्केवारी ठरलेली आहे. ज्यांचे पाकिट वजनदार त्यांची बिले झटपट मंजूर, हा येथील व्यवहार. वैद्यकीय बिल मंजुरीसाठी CPRमधील अधिकारी व कर्मचारी आर्थिक लूट करतात हा आरोपही काही नवीन नाही. जिल्ह्यातील दोन्ही मंत्र्यांनी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावून CPR भ्रष्टाचारमुक्त करावे अशी मागणी शिवसेनेचे उपनेते पवार यांनी केली आहे. या साऱ्या प्रकरणाची गंभीर दखल आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतली आहे. त्यांनी वैद्यकीय बिलांची मंजुरी, डायरीत नोंदवलेली नावे आणि त्यासमोरील रक्कम या साऱ्याची चौकशी करण्यासाठी त्रिसदस्यीय समिती नेमली. आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर दिलीप माने हे चौकशी समितीचे अध्यक्ष आहेत. चौकशी समिती सदस्य म्हणून सहाय्यक संचालक संजय रणबीर, सांगली येथील आरोग्य अधिकारी दीपक वरक काम पाहणार आहेत.
चौकशी होईल, अहवाल सादर केला जाईल, तोपर्यंत डायरीत ज्यांच्या नावांचा उल्लेख आहे ते मॅडम आणि सर कोण? सामाजिक संघटना कोणती? राजकीय कार्यकर्ते कोण? त्यांची नावे कधी जाहीर होणार की चौकशीचा केवळ फार्स ठरणार, हा प्रश्न समाजमनातून उमटत आहे. आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.